Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील वाहतूक कोंडी आणि अपघातांचा केंद्रबिंदू ठरलेल्या कंबर तलाव पत्रकार भवन चौकाजवळील रेल्वे पुलाच्या रुंदीकरणाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण पाठपुराव्यामुळे हा पूल चार पदरी करण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकण्यात आले. हा पूल राष्ट्रीय महामार्गावरील सोलापूर विजयपूर मार्गावरील अत्यंत महत्त्वाचा दुवा असून जुळे सोलापूर व विजापूर रोडला जोडणारा हा मुख्य पूल आहे. पुलाच्या दोन्ही बाजूचे रस्ते चारपदरी असताना पूल मात्र आजतागायत दुपदरीच असल्याने येथे वाहनांचा वेग अचानक कमी होतो. परिणामी वाहतूक कोंडी वाढून अपघातांची संख्या सातत्याने वाढत होती. विजयपूर रोड तसेच जुळे सोलापूर परिसरात गेल्या काही वर्षात नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे पुलावरून दररोज हजारो वाहनांची वर्दळ होत असते. सोलापूर विकास मंचाने या पुलाच्या रुंदीकरणाचा विषय हाती घेत महापालिका आयुक्त, राष्ट्रीय महामार्ग अभियंता तसेच खासदार यांच्याकडे अभ्यासपूर्ण मांडणीसह पाठपुरावा केला. अवघ्या 20 दिवसात केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या अखत्यारीतील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून सोलापूरच्या NH अधिकाऱ्यांना पत्र प्राप्त झाले असून त्यात या पुलाचा तांत्रिक प्रकल्प अहवाल तातडीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या यशामुळे पुलाच्या रुंदीकरणाचा प्रस्ताव आता प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या दिशेने गेला असून सोलापूर विकास मंच यापुढेही सातत्याने पाठपुरावा करून हा प्रकल्प लवकरच मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे मंचाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. आसरा पुलाच्या बाबतीत गेल्या 9 वर्षात 3 वेळा भूमिपूजन झाले, मात्र प्रत्यक्ष काम रखडले. पत्रकार भवन चौकातील या रेल्वे पुलाच्या बाबतीत असा प्रकार होणार नाही असा ठाम विश्वास सोलापूर विकास मंचने व्यक्त केला.